नमस्कार, मी गिरीश दत्तोपंत कदम, राहणार तरनोळी, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. मी तीन दिवसाआधी श्रीराम कंपनीचे श्रीराम साईशो या औषधीची अं, फवारणी केली. या तीन तासावर तीन तासाच्या आधी ज्या तीन तासावर फवारणी केली त्यावेळेस अं, माव्याचं प्रमाण आणि तुडतुड्याचं आणि थ्रिप्सचं प्रमाण भरपूर होतं त्याच्या. आता आज रोजी जर पाहिलं तर आज तीन दिवसानंतर लगेच रिझल्ट आपल्या समोरच आहे. पूर्ण जे तीन तास आपण मारलेले आहे हे सर्व क्लिअर झालेले आहे. याच्यावर आता पूर्ण चकाकी आली पानावर, क्वालिटी बदलली थोडीशी ब्रँचिंगमध्ये याच्यात आणि पानाच्या क्वालिटीमध्ये फरक तुम्हाला दिसूनच पडत आहे. बाकीचा राहिला इकडला तीन तासाचा नंतरचा, तर ते याच्यात तुडतुड्याचं प्रमाण, माव्याचंही प्रमाण बरंच आहे, पानं पडल्यासारखे आहे. हे बघ, इथे बघितलं तर आता इथे तुडतुडा मावा भरपूर आहे. तीन दिवसानंतरच रिझल्ट माहीत पडलेला आहे. हे इकडे मारलेलं आहे आणि हे या तासापासून इकडे मारलं नाही आहे.
ह्या तासावर मारलेलं नाही आहे.
हं.
तीन दिवसाआधी या तासावर फवारणी न करता साईडचे तीन तास फवारणी केलेली आहे.
हं. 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 डोळ्यांनी दिसूनच राहिलेला आहे आणि आमच्यातल्या कास्तकारांनी पण पाहिलेलं आहे, बरेच ठिक- अं, येऊन पाहून गेलेले आहे. त्यांना पण ही औषधी पसंत आलेलं असल्यामुळं ते आता निश्चित याच्यात मारण्याचा प्रयत्न करणारच आहे. बाकीच्या इतर कास्तकारांनी या कंपनीचे औषध वापरून पाहायला हरकत नाही. आता ही औषधी वापरल्यानंतर तर मला एकदम चांगलं वाटत आहे आणि या औषधीप्रती मी खुश असल्यामुळे मी आता पुढल्या फवारणीसाठी पूर्ण ही वापरणार आहे. श्रीराम साई शो कंपनीचं जे औषध आहे, रिझल्ट कंपनीचं साई शो जे आहे ते ते औषध एकदम चांगलं असल्यामुळे आता पुढील फवारणीसाठी पूर्ण मी तेच वापरणार आहे आणि इतर कास्तकारांनी पण वापरावं असं मी त्यांना आवाहन करत आहे.